People's news of the people, by the people, for the people. मारहाण करून हप्ता वसुली, इन्स्टाग्रामवर स्टोरी टाकली,भाईला पोलिसांनी असा बडवला, नंतर रडत रडत माफी. पिंपळे गुरवमधील एका गावगुंडानं टपरी चालकाला मारहाण करून हप्ता घेतल्याचा व्हिडिओ समोर आलाय. आरोपीनं एवढ्यावरच न थांबता सदर व्हिडिओ इन्स्टाग्रामला शेअर केला. पोलिसांनी काही तासातच आरोपीला शोधून त्याला असा बदडला की आरोपी हात जोडून माफी मागू लागला. माझ्याकडून चूक झाली, असा प्रकार मी पुन्हा कधीही करणार नाही, तुम्हीही करू नका, असा सामाजिक संदेश तो केविलवाण्या सुरात देऊ लागला. पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे गुरव भागामध्ये हा संपूर्ण प्रकार घडला. नकुल गायकवाड असा गावगुंडाचं नाव असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चांगला चोप दिला. तसेच त्याचा मुंडन करून त्याच्याकडून माफीनामा देखील घेतला. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पोलिसांनी चोपल्यावर हात जोडले, म्हणतो माझी चूक झाली, माफ करा. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपळे गुरव परिसरामध्ये नकुल गायकवाड या गावगुंडानं एका टपरी चालकाला दमदाटी करत त्याच्याकडून हप्ता वसूल केला. तसेच त्याला शिवीगाळ करत मारहाण करून या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. याबाबत मिळालेल्या माहितीनंतर पोलिसांनी नकुल गायकवाड या आरोपीला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर त्याचं मुंडन देखील केलं. केलेल्या कृत्याचा त्याच्याकडून माफीनामा घेतला. या व्हिडिओमध्ये गावगुंड हात जोडून उभा होता. माझ्याकडून चुकीचा प्रकार घडला, पुन्हा असा प्रकार माझ्याकडून होणार नाही, तुम्हीही असे कृत्य कधी करू नका, असं आवाहन त्यानं भुरट्या भाईंना आणि त्यांच्या साथीदारांना केले. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.